शेतकऱ्यांनी यायला पाहिजे, हे नवीन तंत्रज्ञान बघायला पाहिजे, याच्याप्रमाणे शेती करायला पाहिजे, त्याच्यावरती उपाय निघेल.
पुढील या ठिकाणी जे आम्ही पाहिलं त्याचा प्रयोग आम्ही आमच्याकडे करू.
जे आपण पाठीवरचे जे पंप मारतो त्याचे एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप चांगली केलं आहे ते.
चांगली गोष्ट, एक्सपोर्ट चांगला होतो, मग शेतकऱ्यांना अजून चांगलं प्रॉफिट मिळेल याच्यामुळे आणि खूप सारं इन्फॉर्मेशन पण शेतकऱ्यांना मिळेल याच्यामुळे.
कमी कष्टामध्ये तुम्ही कसं छानपैकी उत्पादन मिळवू शकता ही देऊ शकते.
बारामतीमध्ये आयोजित कृषिक-2026 या भव्य कृषी प्रदर्शनाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. तब्बल 130 एकरांवर साकारलेल्या या प्रदर्शनात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे सादरीकरण करण्यात आले आहे. AI आधारित ऊस शेती, हायड्रोपोनिक भाजीपाला, रोबोटिक तणनियंत्रण, नैसर्गिक शेती यामुळे युवा शेतकरी मोठ्या प्रमाणावर आकर्षित झाले आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन डॉक्टर विलास खर्चे यांच्या हस्ते झाले असून माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी AI शेती प्रात्यक्षिकांची पाहणी करत कौतुक केले. आधुनिक तंत्रज्ञानातून शाश्वत आणि अधिक उत्पादनक्षम शेतीकडे वाटचाल करण्याचा संदेश कृषिक-2026 देत आहे.
हे खूप वर्षापासून हे प्रदर्शन भरतं आणि शेतकऱ्यासाठी खूप उपयुक्त आहे. नवीन नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन बी बियाणे, त्याची मशागत, त्याचे सगळं निगा कशी राखायची याची सखोल माहिती मिळते आणि खूप अभ्यासपूर्ण आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी यायला पाहिजे, हे नवीन तंत्रज्ञान बघायला पाहिजे, याच्याप्रमाणे शेती करायला पाहिजे, त्याच्यावरती उपाय निघेल, आहे की नाही. मराठवाडा हा आमचा दुष्काळग्रस्त भाग आहे, तिकडे पाणी टंचाई असते, त्यामुळं सर्वच हे पिकं तिकडे घेता येतील की नाही याबद्दल बी साशंकता आहे. पण इथं येऊन बऱ्यापैकी याची निवड करता येऊ शकते आणि सुधारणा होऊ शकते आपल्या शेतीमध्ये.
आम्ही शेतीमध्ये ऊस पिकवतो, भाजीपाला करतो, भुईमुग करतो, हे सर्व शेती आम्ही पिकत असतो. पुढील या ठिकाणी जे आम्ही पाहिलं त्याचा प्रयोग आम्ही आमच्याकडे करू म्हणून इथे या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
सध्या आम्ही आता ते नवीन औषध फवारणीचे यंत्र बघितले, ॲटोमॅटिक रिमोटवर कंट्रोलवरती चालणारे. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या म्हणजे जे आपण पाठीवरचे जे पंप मारतो त्याचे एक म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप चांगली केलं आहे ते, कारण शेतकऱ्यांना खूप त्रास होतो तो औषध मारताना वगैरे, त्याच्या दृष्टीने पण चांगले केलेले आहे. आणि वेगवेगळे भाजीपाला पण आहे, ते पण नवीन नवीन जॅपनीज व्हरायटी आहेत.
हो, आम्ही प्रामुख्याने शेती करतो. माझे वडील पण शेती करतात आणि मी पण तसंच.
मग आम्ही खूप प्रकारचे भाजीपाला बघितला, काही चायनीज व्हरायटी बघितल्या, काही इंडियन पाहिल्या, काही जापनीज पाहिलं. मग त्याच्यामध्ये आम्ही व्हेरिएशन्स बघतोय अजून आणि चाललंय खूप सारं प्लॅनिंग चाललंय. चांगली गोष्ट आहे, एक्सपोर्ट चांगला होतो, मग शेतकऱ्यांना अजून चांगलं प्रॉफिट मिळण्याच्यामुळे आणि खूप सारं इन्फॉर्मेशन पण शेतकऱ्यांना मिळण्याच्यामधून.
तर आपण हे शेतकऱ्यांसाठी आधुनिक असे अवजारं बनवलेले आहेत. आपल्याकडे स्प्रे मशीन आहेत, रोटावेटर सारा यंत्र आहे, रोटावेटर बेड मेकर आहेत. तर जे आता शेतकऱ्यांचे शेतात कष्ट होतात, आपण ते कष्ट कमी करण्यासाठी रोटावेटर बेड मेकर, रोटावेटर सारा यंत्र असे आधुनिक अवजारं बनवलेत, ज्याने एकाच वेळेस दोन दोन कामं होतात. आपण रोटावेटरसाठी कमी खर्चात अटॅचमेंट दिली 10,000 रुपये, तर रोटावेटर बेड मेकर म्हणून तुमचा पुढं रोटावेटर चालतो आणि पाठीमागं आपले बेड पडतात. आता आपल्याकडे आधुनिक स्प्रे मशीन आहे, याच्यात जे काय तर ते ऑटोमॅटिक नळी जमा करण्याची सिस्टम दिली. जे शेतकरी शेतात फवारणी करत असतात, ज्यावेळेस त्यांना नळी रिटर्न वाढायची असते तर त्याला खूप कष्ट लागतात. त्यासाठी आपण काय केलं, इथं पॅन्डल दाबल्यानंतर तुमची जी काही नळी ती पूर्ण ऑटोमॅटिक शेतात जमा होत चालते. त्याच्यानंतर इकडे आपलं वायपर स्प्रे, एक माणूस तुमच्या दिवसभरात 10 ते 15 एकर फवारणी आरामशीर करू शकतो. आता शेतकऱ्यांचं काय होतं, लेबर भेटत नाही शेती करण्यासाठी. मेन मुख्य प्रॉब्लेम काय, लेबरचा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी आपण याच्यावरती सोल्युशन आणलं आहे, वायपर स्प्रे, बूम स्प्रे. आता फवारणीमध्ये कुठलाही जर म्हणलं तर आपल्याकडे सगळ्या याच्यावरती सोल्युशन आपण कमी खर्चात आणि उत्कृष्ट दर्जाचं आपले स्वतःची महाराष्ट्रातले मॅन्युफॅक्चरिंग आपण संभाजीनगर कन्नड तालुक्यात हे फवारणी यंत्र वगैरे सगळे बनवतो. तर ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे आधुनिक आणि जुगाड असे फवारणी यंत्र पाहिजे असेल ते आपल्याशी संपर्क करू शकता.
कालच मी जाऊन आले तेव्हा मी वेगवेगळ्या म्हणजे कलम केलेली रोपं बघितली किंवा नवीन नवीन त्यांनी जे प्रयोग AIच्या मार्फत केले तेही बघितले. इथे एक नवीन मी झाड बघितलं ज्याच्यावरती टोमॅटो येतात आणि खाली बटाटे येतात. ती पाण्यावरती पण उगवले आणि झाडामध्येही उगवण्याचा प्रयत्न केला. ठिबक सिंचन ही छान आहे आणि माशांचीही शेती बघितली आम्ही. नंतर वेगवेगळे AI बद्दलचे पण आहे तिथं. आता ऊसाचं पण तंत्रज्ञान निघाले, त्या सोलारवरचं आहे ते ते पण खूप छान आहे. अजून वेगवेगळे नवीन म्हणजे कमी कष्टामध्ये तुम्ही कसं छानपैकी उत्पादन मिळवू शकता ही देऊ शकते मी.
400 लिटर टँकचा असणारा हा स्प्रेअर आहे. हा कम्प्लिटली इलेक्ट्रिक आहे. पुढं ज्या मागं जे मुवमेंट होत्या हे कम्प्लिटली सगळे इलेक्ट्रिक आहे. हे एका तासाला 40 मिनिटात एका तास पूर्ण फवारणी करून होते. पुढं 12 नोझल आपण दिलेले आहेत. एका मिनिटात 4 लिटर पाणी हे डिस्चार्ज करतं कंटिन्युअसली. एकदा फुल चार्ज केलं तर 7 तास बॅटरी लाईफ आहे याची. पुढं आपण STPसाठी पेट्रोल इंजिन दिलेलं आहे. हे एका तासाला 700 मिली पेट्रोल घेतं आणि हे जागेवरती पण आपण टर्न मारू शकतो. फक्त 6 फुटाचं हे पूर्ण टर्न मारतं. चिखलातसुद्धा जर हे चिखलातसुद्धा दगडी रानात स्लोपवरती असेल सगळीकडे चालतं मशीन आहे. आणि कोण लहान मुलगा किंवा महिलासुद्धा हे रिमोट ऑपरेट अर्धा तासात शिकू शकतो.